नमस्कार, आपण आहोत शिरोडा नाका sawantwadi सालाईवाडा या ठिकाणी. हा जो खड्डा आहे आणि हा जो खड्डा आहे, हे दोन्ही खड्डे फक्त आठ दिवसापूर्वी बुजण्यात आले होते. अतिशय घाणेरडं काम अर्थात बोगस काम या ठिकाणी झालेलं आहे. फक्त करायचं म्हणून करायचं, आठ दिवस झाले या खड्ड्याला बुजून, पण या खड्ड्याची परिस्थिती इतकी दयनीय आहे. sawantwadi शहरातील अनेक रस्त्यांवर खड्डे आहेत. यापेक्षा हा जो खड्डा आहे याला सुद्धा आठ दिवसापूर्वीच बुजण्यात आलं होतं. चतुर्थीपूर्वी हे खड्डे बुजण्यात आले होते आणि आज अनंत चतुर्दशी आहे, म्हणजे दहा दिवसांमध्ये जर रस्त्याची अशी अवस्था होत असेल तर ह्या पापाचे धनी कोण, असा सत्यार्थाचा सवाल आहे. सामाजिक कार्यकर्ते काही या ठिकाणी आहेत. एक युवा कार्यकर्ता क्लेटस फर्नांडिस आपल्या सोबत आहे. क्लेटस, हे जे घाणेरडं काम झालेलं आहे, आठ दहा दिवसापूर्वीच हा चतुर्थीपूर्वी हे दोन्ही तिन्ही खड्डे बुजण्यात आले होते. आज या खड्ड्यांची अवस्था काय झालेली आहे, काय सांगाल?
अशा बेजबाबदार काम करणाऱ्यांना काळ्या यादीत टाकावं ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
नक्कीच क्लेटस जे सांगतायत की असे बेजबाबदारपणे काम करत असेल तर त्यांना त्याचं पापाचं जे फळ आहे ते मिळलं पाहिजे. त्यांनी अशा पद्धतीचा जनतेच्या जीवाशी खेळ हा जो चालवला आहे तो थांबला पाहिजे, असा आमचा सवाल आहे. मी रुपेश पटेल, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजीसह सत्यार्थ.